आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
नाश्ता देण्याच्या कारणावरून चिडलेल्या ग्राहकाने वेटरला मारहाण आणि मालकाला धक्काबुक्की केल्याची घटना शनिवारी सकाळी 11:30 वाजता नारायणगाव येथील हॉटेल विठ्ठलमध्ये घडली. नारायणगाव येथे विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या रुग्णाला भेटण्यासाठी वडगाव सहाणे येथील नातेवाईक आले होते. हॉस्पिटल शेजारी असलेल्या हॉटेल विठ्ठलमध्ये नाश्ता करण्यासाठी ते गेले. तेथे नाश्ता देण्यावरून झालेल्या वादात 3 पुरुषांसह एका महिलेने हॉटेलचा वेटर मंगेश थोरात याला मारहाण करत हॉटेल मालक विठ्ठल उर्फ बाळासाहेब भुजबळ यांना धक्काबुक्की केली. त्यातील महिलेने तर हॉटेलच्या किचनमधील कांदा कापण्याची सुरी हातात घेऊन दहशत निर्माण केल्याचे बोलले जात आहे. हा प्रकार सुरू असताना बघ्यांची गर्दी जमली होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतल्यानंतर तणावाचे वातावरण निवळले. नारायणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, AB news network, Narayangaon.